मंगळवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी काँग्रेस नेते माजी खासदार हुसेन दलवाई हे नाशिक दौऱ्यावर येत असून सकाळी साडेदहा वाजता शासकीय विश्रामगृह येथे त्यांचे आगमन होणार आहे. स्थानिक नागरिकांशी काठे गल्ली, सातपीर दर्गा याबाबत माहिती घेऊन दुपारी बारा वाजता घटनास्थळी भेट आणि प्रत्यक्ष पाहणी करणार आहे. दुपारी एक वाजता पोलीस आयुक्त यांची भेट घेऊन संपूर्ण घटनेची माहिती तसेच त्या त्याबद्दल चर्चा करणार आहे. त्यासोबतच दुपारी दोन वाजता जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन चर्चा करणार आहे. यानंतर तीन ते चार राखीव संध्याकाळी चार वाजता शासी शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेऊन सोयीनुसार मुंबईकडे रवाना होणार आहे. असा संपूर्ण दौरा असून आपण या ठिकाणी उपस्थित राहून दौऱ्यात सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात येत आहे.
प्रकरण कोर्ट त्याच्या संबंधामध्ये निर्णय देईल, कोर्ट जो निर्णय देईल असा आहे, मी कायदा मानणार आहे. कोर्ट निर्णय देईल त्याच्या विरोधामध्ये मी काही बोलणार नाही, कारण मी कोणी दुबे नाही किंवा मी राज्यसभेचा सभापती पण नाही की कोर्टाने निर्णय दिला त्या न्यायव्यवस्थेलाच न्यायव्यवस्थेच्या विरोधामध्ये बोलणं हे मी करणार नाही. मी इथली इथलं कायदा आणि सुव्यवस्था आणि इथली भारतीय घटना जी बाबासाहेबांनी बनवली ती मानणार आहे. मी गोळवलकरांना मानणारा नाही आहे. त्यामुळं घटनेच्या विरोधात मी बोलणार नाही, का न्यायव्यवस्थेच्या विरोधात बोलणार नाही. ही घटना म्हणजे गोधडी आहे, चार ठिकाणावर आणलेल्या या काय ते फडके आहेत त्याच्यातून निर्माण झालेली गोधडी आहे असं मानणारा नाही मी. मी मी दोन वेळेला विधानसभे विधान परिषदेत होतो, मी राज्यसभेमध्ये होतो. त्या घटनेची मी शपथ घेतलेली आहे. त्या घटनेच्या विरोधामध्ये मी नाही बोलत, ते बोलतात. त्या संबंधामध्ये बघा, जे घटनाच मानत नाही, जे न्यायालयाच्या विरोधात या पद्धतीने बोलतात, त्या संबंधात हे सरकार काही करत नाही. हे सरकार या देशामध्ये या देशाचं नुकसान करत आहे. इथे हिंदू मुसलमान एकत्र राहणं याच्यातच या देशाचं भलं आहे, हे लक्षात घ्या.
सर, या समावेश आहे, त्यांच्यावरही गुन्हा दाखल झालेला आहे. एम I एमचा व्यक्ती आहे, त्याला अटक केलेली आहे, इतरत्र फरार आहेत.
असं आहे, मी यांच्याशी बोललो, कमिशनरांशी, कर्णिक साहेब अतिशय चांगल्या रीतीने बोलले, तासभर आमची चर्चा झाली. याच्यामध्ये ज्यांचा हात नसेल त्यांना ते सोडणार आहे आणि आस्ते आस्ते सोडतायत, ते पाहतायत. त्यांना त्याच्या संबंधामध्ये पोलीस डिपार्टमेंट काम करते, त्यांच्याविषयी माझं काही म्हणणं नाही. फक्त असं आहे, निरपराध असतील त्यांना सोडा, अपराधी असतील हे का, पण अपराधी जे आहेत इथले आमदारच अपराधी अपराधी आहे. हे मराठी माणसाला पटेल का? हे लक्षात घ्या तुम्ही. त्या अपराधी जे जे आहेत त्यांना पकडा, मग ते मुसलमान असू देत, हिंदू असू देत. मला एक तर हिंसा मान्य नाही आणि हिंसा हिंसेला प्रवृत्त करण्याची जी प्रवृत्ती आहे तीही मान्य नाही. जो एखाद्या माणसाने या पद्धतीने बात बोलणं हेच मुळे या देशाच्या विरोधातलं आहे आणि म्हणून त्यांना त्यांना त्याच्या संबंधामध्ये पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. पोलिसांनी या संबंधात कुणाला घाबरण्याचं काम नाही आहे. घाबरून पोलिसांनी काम करू नये, निष्ठेने काम करावं आणि अलिप्ततेने काम करावं.
Thank you sir. केलं होतं, परत सोडून दिलेलं आहे. नेमकी काय आता कारवाई केली आणि तुम्हाला सोडलंय?
असं आहे, मला इथे कसल्याही प्रकारचा संघर्ष करायला आलेलो नाही. इथे जे काय घडलं ते अतिशय दुर्दैवी आहे. महाराष्ट्रातलं वातावरण खराब करण्याचं जे चाललेलं आहे हे काही चांगली गोष्ट नाही. हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, हा गोळवलकरांचा सावरकरांचा महाराष्ट्र नाही. शिवाजी महाराजांनी सगळ्यांना बरोबर घेतलेलं होतं. माझ्या पूर्वजांना औरंगजेबाने बरोबर नाही घेतलं, शिवाजी महाराजांनी घेतलं. त्या शिवाजी महाराजांनी सगळ्यांचं राज्य जे निर्माण केलं ती परंपरा अजूनपर्यंत चालत आहे. ती कुठेतरी तोडण्याचं काम चाललेलं आहे, हे मला मान्य नाही. असं आहे, दर्गा ही काय कालची नव्हती, ती तीनशे साडेतीनशे वर्षाची दर्गा. त्या संबंधामध्ये इतका वादंग निर्माण करणं आणि ती तोडून टाकणं आणि त्या संबंधामध्ये इथल्या आमदार ज्या बाई आहेत त्या सातत्यानं असं म्हणतात की जिथे जिथे थडगी आहेत, थडगी हा शब्दच मुळी अतिशय,
संदीप ए संदीप.
सर पण एक मिनिट,
ऐका ऐका माझं जरा ऐका, तुमच्या चेहऱ्यावरून दिसतंच मला काय आहे ते, जरा मला माझं ऐका जरा, मला मला जरा माझं ऐकून ऐकाल का, नाहीतर तुम्ही इथून जा बरं.
म्हणजे नाही नाही मुळात सर हळू बोलत का बरं?
असं आहे की या देशामध्ये सुफी जे परंपरा जी आहे ती हिंदू मुसलमानांना बरोबर घेऊन जाणारी परंपरा आहे. त्या परंपरेतले लोकांच्या ज्या दर्गा आहेत त्याला थडगं म्हणणं हे एका अर्थाने अपमान आहे. बरं, थडगं म्हणता आणि ते त्या थडग्यांवर आम्ही ते थडगे नाहीसे करून तिथे आम्ही मारुतींची मंदिरं बांधणार आहोत, याचा अर्थ इथे मुद्दाम होऊन एक वातावरण निर्माण करण्याचं चाललेलं आहे. हे अतिशय चुकीचं आहे आणि म्हणून जे अशा रीतीचं वातावरण करतात त्यांना पोलिसांनी खरं म्हणजे पकडलं पाहिजे, त्यांना आत केलं पाहिजे. म्हणजे इथे जे इथली व्यवस्था बिघडवण्याचं काम करतात, इथल्या संविधानाच संविधानाला आव्हान देतात, इथल्या परंपरेला आव्हान देतात, इथल्या संस्कृतीला आव्हान देतात, त्यांना सर्व सूट, त्यांना काही करण्याचं हे आणि आमच्यासारखे लोक, मी तिथे जाणार होतो, मी संघर्ष करण्यासाठी जाणार नव्हतो. मी त्यांना म्हणालो फक्त दहा लोक लोकांना घेऊन जाईन. मी कार्यकर्त्यांना म्हणालो सगळ्यांना घेऊन जाणार नाही. दहाचे मी पाच पण केले. मला तिथे जाऊन नेमकी काय परिस्थिती ते बघायची होती. आणि मी स्वतः फार धार्मिक माणूस नाही आहे, परंतु मी या सुफींना फार मानणारा माणूस आहे, कारण सुफी लोकांच्यामुळेच मी मुसलमान झालेलो आहे. आणि सुफींनी कधीही हिंदू मुसलमान असा प्रश्न हे केलेला नाही. त्यांच्या प्रवचनाला हिंदूही असायचे, मुसलमानही असायचे. त्यांना त्यांच्या दर्गांवर आजही अनेक हिंदू त्यांना मानणारे आहेत. जसे अनेक मुसलमान अनेक मंदिराला मानतात तसे तेही मानणारे आहेत. मला त्याबद्दल एक आदर आहे. तिथे जाऊन मला थोडीशी प्रार्थना करायची होती, एवढाच माझा भाग होता. ती मला पोलिसांनी करून दिली नाही आणि हे अतिशय चुकीचं आहे. इथलं इथे आता कुंभमेळा होणार आहे. नाशिकचं वातावरण नेहमीच चांगलं राहिलेलं आहे. ते वातावरण तुम्ही बिघडवून ठेवू नका. इथे कुंभमेळा चांगल्या रीतीने झाला पाहिजे. इथल्या कुंभमेळ्यामध्ये मुसलमानही मोठ्या प्रमाणात असतात, त्याच्यामध्ये चांगल्या रीतीने कुंभमेळा होईल असं वातावरण करण्याऐवजी इथे या तऱ्हेचं वातावरण केलं जातंय, ते अतिशय चुकीचं आहे. इथल्या ज्या आमदार आहेत त्या आमच्या फरांदे साहेबांच्या सूनबाई आहेत असं मी ऐकलं. मी फरांदे बाई फरांदे साहेब असताना मी राज्यसभेवर विधान परिषदेमध्ये होतो आणि मला अतिशय चांगली ते नेहमी संधी द्यायचे. मी त्यांना एकदा विचारलं की तुम्ही मला खूप तशी संधी बोलायला देता. ते म्हणाले तुम्हाला देत नाही मी, तुम्ही कामगारांचे, तुम्ही शेतमजुरांचे, तुम्ही आदिवासींचे, तुम्ही ओबीसींचे, तुम्ही दलितांचे, तुम्ही अल्पसंख्याकांचे असे प्रश्न मांडता, त्यांचं प्रतिनिधित्व करतात, त्यांना मी हे देतो. आणि माझ्याशी अतिशय चांगले वागायचे. त्या फरांदेबाईंची सूनबाई या पद्धतीने करत असेल तर मला असं वाटतं हे मराठी माणसाला पटणारं नाही. पटेल कसं हे पण तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की इथलं सौहार्द आहे ते कसं टिकेल हे पाहिलं पाहिजे. मी मुस्लिमांना हे सांगेन की दर अनेक मुसलमान मुसलमानांच्या संस्था अशा आहेत त्या दर्गांच्या विरोधात बोलतात, तेही ज्या सुफी समाजाच्या विरोधात आहेत, ते अतिशय चुकीचं आहे. सुफींनी समाजाला एकत्र केलेलं आहे. असं आहे. इथल्या दोन गोष्टी आहेत लक्षात घ्या, एका बाजूला सुफी आणि दुसऱ्या बाजूला इथली संत परंपरा, तुकारामापासून ज्ञानेश्वरांपासून नामदेवांच्या पासूनची परंपरा आहे. त्या परंपरेने हा महाराष्ट्र घडलेला आहे. त्या महाराष्ट्रामध्ये वितंडवाद करू नये असं माझं म्हणणं आहे. मग महात्मा फुल्यांचाही मुद्दा येतो, त्यांच्याही आता विरोधात माझ्या चाललेला आहे. शिवाजी महाराजांच्याही विरोधामध्ये काहीतरी काढलेलं जातं, हे अतिशय चुकीचं आहे आणि महाराष्ट्रातलं वातावरण खराब करण्याचं जे चाललेलं आहे ते मला मान्य नाही. मी इथे पुन्हा एकदा येईन.
याच्यामध्ये नाशिकमध्ये इथे कुंभमेळा होणार आहे, तो चांगल्या रीतीने व्हावा असंच माझं म्हणणं आहे. त्यासाठी मुस्लिम समाजानेही त्याला सर्व ती मदत करावी, तो करत आलेला आहे, हे सांगण्यासाठी मी पुन्हा येणार.